नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील पुस्तकालयामध्ये आपल्याला धम्मपदसारखे दुसरे कुठलेच मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झालेले आहे. त्रिपिटकमधील धम्मपद एक छोटा परंतु मौल्यवान रत्न आहे. धम्मपद अत्तवग्गो क्रमांक 162 ते 166. येसच्चतं दुस्सीलं मालुआ सालमिवो तत्तं करोति सो तत्ततानं यथानं इच्छति दिसो. जशी शालवृक्षावर मालुवा वेल पसरते, तशी अत्यंत दुःशील दुराचार पसरत जातो. असा मनुष्य स्वतःला तसे बनवितो जसे त्याचे शत्रू द्वेषी इच्छितात. सुकराणी असाधूनि अत्तनो अहितानि च यं वे हत्तंच साधुंच तं वे परमदुक्करं. असाधुनी म्हणजे वाईट आणि आपणाला अहितकारक अशी कर्मे करणे सोपे आहे, पण शुभ हितकारक चांगली कर्मे करणे खूप कठीण आहे. यो सासनं अरहत अरियानं धम्मजीविनं पट्टिको सत्ती दुम्मेधो दिट्ठिं निस्साय पापिकं फल्लानि कट्टकस्सेव अत्तघयाय फल्लती. धम्माप्रमाणे जीवन ठेवणाऱ्या अरहंताचे, आर्यांचे जे शासन शिकवण, त्याची जो दुर्बुद्धी वाईट माणूस पापी दृष्टीला अनुसरून निंदा करतो, तो वेळूप्रमाणे आपल्याच नाशासाठी फलित कारणीभूत होतो.
अत्तनाव कत्तंग पापंग अत्तना संकिलिसत्ती. अत्तना अकत्तंग पापंग अत्तनाव विसुजती. शुद्धी अशुद्धी पच्चतं नायो अय्य विसुदेय. आपण केलेले पाप आपल्यालाच मलिन करते. आपण न केलेले पाप आपल्याला शुद्ध करते. प्रत्येक व्यक्तीची शुद्धी अशुद्धी वेगवेगळी असते. एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला शुद्ध करू शकत नाही. अत्तदत्थं परथेन बहुनापि न हापेय. अत्तदत्थमभियाय सदत्तस्पसुतो सिया. बहुत परार्थासाठी सुद्धा स्वतःच्या अर्थाची हानी करू नये. स्वतःचा अर्थ चांगला जाणून निजार्थी वृत्ती जोडावी. DISCOVERY OF BUDDHA IN INDIA आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.